25 तारखेला आमदार घारगे झाल्यानंतर यांच्या कारखान्यावर पुन्हा दरासाठी यावर्षी लढाई लढायला जाणार आहे, ती काय सोडणार नाही. तर सांगायचं भावाने एवढंच आहे, हे तुमचं लाभक्षेत्र मला वाटतं उरमोडीचं लाभक्षेत्र असावं किंवा तारळीच्या लाभक्षेत्रातलं एक गाव आहे. आमच्या भागातलं पाणी येतं, मेन कॅनल एक्सप्रेस म्हणून आमच्याच भागातले आहे. विद्यमान आमदारांनी बाजार मांडलाय, बाजार पाण्याच्या प्रश्नाचा. किती पाणी प्रश्न केले त्यांचं त्यांना माहिती. म्हणूनच आम्ही शेवटी त्यांच्या विरोधामध्ये लढलो. कदाचित घारगे साहेब नसते तर आम्ही काटकर घालून अभय जगतापांनाही उभं करायची तयारी केली होती. आणि देसाईंनी आमची इच्छा व्यक्त केली की आम्ही तुमच्याबरोबर येतो. हे सगळी मंडळी नसती तरी आम्ही लढायची तयारी करतो, मात्र सगळ्यांनी वेळ घातला आणि आपण एकच उमेदवार देऊया अशी भावना व्यक्त केली, म्हणून आज घारगे साहेबांच्या सोबत आहोत. भावना एवढंच करा, लढल्याशिवाय काय मिळणार नाही. 100% आपण आमदारांची मस्ती उतरवू, परंतु पाणी प्रश्न असतील, ऊसाचे दर असतील, शेतमालाचे बाजारभाव असतील किंवा विजेचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांसाठी तुम्हाला आम्हाला हातात घालून काम करावं लागेल. घारगे साहेब आमदार झाल्यानंतर सोयी सुविधांसाठी काम करतील, पण हे माजलेलं प्रशासन आहे, त्या माजलेल्या प्रशासनासाठी तुम्हाला चळवळीचा सहभाग घ्यावा लागेल. जसं मगाशी म्हणाल की 50,000 रुपये भरल्यानंतर त्या 50,000चं काय झालं हेही माहित नाही. कुठल्या अधिकाऱ्याने पैसे खाल्ले, तुमच्याकडे यादी नाही, पावती नाही, चिठ्ठी नाही, चिटोरा नाही, अशीच परिस्थिती आहे. भावांनो, भविष्य काळामध्ये घारगे साहेबांना आपण आमदार करू. 100% तुमच्या इतरांच्या समस्या सुटतील, विकासाची कामं उभी राहतील, पायाभूत सुविधांचा विकास होईल. दिवसा बटन दाबल्यानंतर सुद्धा बंद न पडता मोटर चालली पाहिजे, त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या विजेच्या पायाभूत सुविधांचा विचार आपण करू, तर शेतकरी म्हणून आपण काहीतरी कमवलं ही माझी अपेक्षा आहे. मी सुद्धा घारगे साहेबांना पाठिंबा देताना ही भूमिका व्यक्त केली की कोणत्याही फिडरला दिवसा लाईट असेल तर बटन दाबल्यानंतर 8 तास असताना लाईट मध्ये लाईट गेली नाही पाहिजे. एवढा ओव्हरलोड कमी असणाऱ्या फिडरची रचना आपण करूया आणि शेतकऱ्यांना समाधान देऊया. अनेक प्रश्नांवर त्यांना पाठिंबा दिलाय, मात्र माणूस चांगला वाटला, 50 रुपयांसाठी सुद्धा 3-3 तास बारकाईने अभ्यास करणारा वाटला, म्हणजे तालुक्याच्या प्रश्नांसाठी बारकाईने अभ्यास करेल ही एक गमक आम्हाला वाटलं. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अधिकृत एबी फॉर्म असताना देखील आम्ही 100% पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. राजू शेट्टींनी सांगितलं की केवळ पाठिंबा देऊ नका तर प्रचारामध्ये सक्रिय व्हा. तुम्हालाही माहिती आहे, 2 दिवसापूर्वी डुप्लिकेट तुतारीची गाडी फिरत होती, 2-3 दिवस प्रचाराचा पाठलाग केला, ती गाडी थांबवली. आता तिच्यामुळे 5-10 हजार जे वाया जाणार होते ते वाचलेत असं समजूया आणि ते मताधिक्य आपण आणखी ताकदीने देऊया, एवढी माफक अपेक्षा देऊया आणि घारगे साहेबांना ताकदीने निवडून देऊया. ही माफक अपेक्षा मी तुमच्याकडून व्यक्त करतो आणि भविष्यात आपण असेच एकत्रित काम करूया एवढं मी बोललो, थांबवतो. धन्यवाद.